नमस्कार, मी अंकिता पाटील. सकाळची खबरबातमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सने. नागपूरमध्ये आजपासून पावसाळी अधिवेशन. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारला घेरण्यासाठी विरोधकांनी रचला चक्रव्यूह. बारा तासांनंतर पश्चिम रेल्वे सेवा पूर्वपदावर. अंधेरीत पूल कोसळून रेल्वे वाहतूक झाली होती ठप्प. सर्वसामान्यांच्या खिशाला लागणार वीज दरवाढीची कात्री. महानिर्मिती आणि महापारेषण वीज कंपन्यांनी राज्य वीज नियामक आयोगाकडे मागितली तब्बल दोन लाख पाचशे बत्तीस कोटी रुपयांची दरवाढ. मराठवाड्याकडे पावसानं फिरवली पाठ. शेतकऱ्यांवर समोर उभे राहिले दुबार पेरणीचे संकट. हवामान खात्याचा अंदाज यंदाही चुकला. पाहूया काही सविस्तर बातम्या. बावीस हजार कोटींच्या कृषी कर्ज वाटपासाठी बँकांना मंजुरी देण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी हा निर्णय सांगितलाय की त्यांनी विरोधकांच्या टीकेला उत्तर दिले. पावसाळी अधिवेशनात सत्तर विधेयकांवर चर्चा होणार आहे असे त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच फक्त पाच ते सहा टक्के शेतकऱ्यांना कर्ज वाटप करण्यात आले अशी टीका विरोधक करत आहेत. त्यात तथ्य नसून आतापर्यंत पंचवीस टक्के शेतकऱ्यांना कर्ज मिळाले. पालघर लोकसभा पोटनिवडणुकीत झालेली धुसफूस आणि कोकणातील प्रस्तावित नाणार प्रकल्पावरून शिवसेनेनं भाजपाला दिलेला निर्वाणीचा इशारा यामुळे सत्ताधारी शिवसेना भाजप यांच्यातील नाराजीच्या पार्श्वभूमीवर नागपूर येथे सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनावर एकीकडे युतीतील संघर्षाचे सावट असले तर प्लास्टिक बंदीबाबतचा सरकारचा धडसोडपणा आणि कर्जमाफीपासून वंचित राहिलेले शेतकरी आणि दलितांवरील अत्याचाराच्या घटना यावरून विरोधकांनी मुकाबला करताना सरकारची कसोटी लागेल.
जो आघात करने वाले हैं, जो सरकार के ऊपर हम पूरी तरह से हमने जो तैयारी की है, जो मुद्दे हैं, वो मुद्दे यही है कि किसानों की कर्ज माफी, जिनमें किसानों को फंसाया गया है, जो अनुदान है, जो मंत्रियों का भ्रष्टाचार है, जो मुंबई का डी पी आर है, ये सारे मुद्दे, फिर सिडको का परसों निकला हुआ घोटाला है, ये सारे मुद्दे अहम हैं।
महाराष्ट्र के जनता के लिए फिर महंगाई का मुद्दा है, ये सारे महंगाई हो, बेरोजगारी हो, ये सारे मुद्दे हमारे लिए अहम हैं और इन मुद्दों पे अधिवेशन में चर्चा होगी. तो हम ये अभी अपेक्षा कर रहे हैं कि बारिश तो विदर्भ में, नागपुर में हो रही है, उस बारिश के साथ घोषणाओं की भी बारिश सरकार की तरफ से इस अधिवेशन में होने वाली है. हम ये मानते हैं कि आज तक जो सरकार ने घोषणाएं की है, सदन में की है, वो किसानों की ऋण माफी की हो, फिर किसानों की कपास के लिए अनुदान का मुद्दा हो, धान का मुद्दा हो, किसानों को उनके आज जो आत्महत्या हो रही है उस विषय पे हो, ये सरकार ने जो भी निर्णय सदन में लिए, घोषित किए, उन निर्णयों पे आज तक अमल नहीं हुआ. सरकार पूरी तरह से महाराष्ट्र की जनता को, महाराष्ट्र के किसानों को फंसाने का काम कर रही है.
उद्यापासून नागपूरमध्ये राज्य सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. काही वेळापूर्वी विरोधी पक्ष नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद इथे झाली आणि आपण बघू शकतो की बॅकग्राऊंडला त्यांनी एकंदरीतच सरकारवर टीका केली आहे. व्यंगात्मक आणि उपहासात्मक ही टीका म्हणता येईल. शेतकरी आत्महत्या असो किंवा पीक कर्ज वितरण, अनेक मुद्दे अनेक मुद्द्यांवर सरकारला या अधिवेशनात विरोधी पक्ष घेरणार आहे. अनेक आश्वासने या सरकारने दिली, मात्र ही आश्वासनं अद्यापही पूर्ण केलेली नाही. रोजगार निर्मिती रोजगार निर्मिती म्हणा, मॅग्नेटिक महाराष्ट्राची घोषणा सरकारने केली होती, मेक इन महाराष्ट्र म्हटलं होतं, मात्र अद्यापही रोजगार मिळालेले नाही. अनेक अनेक गोष्टी, अनेक असे विषय आहे, अनेक असे मुद्दे आहे ज्यावर सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आणि या पूर्ण पत्रकार परिषदेमध्ये आपण बघू शकतो की बॅकग्राऊंडला सरकारनं जे एक एक सरकारवर व्यंग केलेलं आहे, आपण बघू शकतो की जनतेचे प्रश्न कानाने ऐकून नाकाने सोडून द्यायचे असे ते लिहिले आहे. सोबतच शिवसेना वारंवार सत्तेतून बाहेर पडायचं म्हणते, मात्र इथे मी सत्तेतून बाहेर पडायचं म्हणतो काय हा हे देखील कार्टून इथं दिसून येत आहे. आणि एकंदरीतच उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये या सगळ्या मुद्द्यांवर विरोधी पक्ष सरकारला घेरणार आहे. विजय दिघे, Maharashtra One, नागपूर.
अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा गोखले पुलाचा काही भाग रेल्वे रुळांवर कोसळल्याने त्यात सहा जण जखमी झालेत. पुलाचा भाग कोसळल्यामुळे रेल्वे हद्दीतील ओव्हरहेड वायर तुटून पश्चिम रेल्वेची वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे ऐन गर्दीच्या वेळी ही दुर्घटना घडल्यानं कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांचे अतोनात हाल झाले. दरम्यान गोखले पुलाचे काम हाती घेण्यात आले असून त्याला पर्याय म्हणून पादचाऱ्यां पादचाऱ्यांना दुसऱ्या मार्गाचा अवलंब करावा लागला होता. तर पश्चिम आणि मध्य रेल्वेचे वेळापत्रक आजही कोळ कोलमडले असून अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या. तर अनेक लोकल गाड्या धीम्या गतीने चालू आहेत, त्यामुळे गाड्या उशिराने धावत असल्याचे सांगण्यात येतं.
रेल्वे मंत्री piyush goyal यांनी काल अप-, अपघात स्थळाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी मुंबईतल्या चारशे पंचेचाळीस पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट करणार असल्याची घोषणा यांनी त्यावेळी केली आहे. मोटरमन चंद्रशेखर सावंत यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अपघात टळल्याने त्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी केली आहे. रेल्वे अपघातात जखमी झालेल्यांना एक लाख रुपयाची मदतही रेल्वे मंत्र्यांनी जाहीर केली आहे.
इसके लिए हम सबको खेद है. It's a very unfortunate incident, most unexpected, and I have ordered the Commissioner of Rail Safety, C R S, which is an independent body, to immediately carry out investigations and inquiry into this uh, fall of the road over bridge and give us a report within fifteen days. पंद्रह दिन में इसकी रिपोर्ट के लिए मैंने कमिश्नर ऑफ रेल सेफ्टी को इंक्वायरी सौंपी है. वो ऑलरेडी यहाँ पे आके गए हैं, उन्होंने प्रिलिमिनरी साइट विजिट भी किया है और उनकी कार्रवाई चलेगी. लगभग पाँच सौ कर्मचारी और अधिकारी रेल सर्विसेज पुनः एक बार शुरू करने में जुट गए हैं. दिल्ली लखनऊ से भी कुछ एक्सपर्ट्स को भेजा गया है, सेंट्रल रेलवे की टीम्स भी साथ में लगी हैं. ऐसे ही और तीन लाइंस लगभग सात और आठ बजे के बीच शाम तक शुरू होने की संभावना है और रात को रात तक हम कोशिश कर रहे हैं कि पूरी सभी लाइनें पुनर्स्थापित हो जाएं और फिर से पूरी तरीके से रेल सर्विसेज रिस्टोर हो जाए. इस ब्रिज का जो डिजाइन था उसको भी मैंने आज यहाँ आते हुए स्टडी करवाया और जो ड्राइंग्स देखी उसके हिसाब से पता चला है कि लगभग चालीस वर्ष पहले ये ब्रिज कैंटिलीवर ब्रिज है, ब्रिज था और कैंटिलीवर पे होने के कारण जब ये दुर्घटना हुई तो लगभग पूरा ब्रिज के ऊपर दुर्घटना हुई. मैंने आई I T के माननीय डायरेक्टर प्रोफेसर देवांग कक्कड़ से रिक्वेस्ट किया है और उन्होंने हमारे अनुरोध को स्वीकार किया है कि अगले छह महीने के अंदर जो मुंबई सबर्बन में चार सौ पैंतालीस four hundred forty five road over bridges, foot over bridges और बाकी जो पाइपलाइन के ऊपर भी जो इंफ्रास्ट्रक्चर है क्रॉस करता है रेलवे ट्रैक्स को, इसका पूरा जॉइंट सेफ्टी ऑडिट रेलवेज और B M C I I T के नेतृत्व में इसको पूरी तरीके से सेफ्टी ऑडिट करे और उसकी फाइंडिंग्स के हिसाब से अगर और कोई भी ब्रिज के डिजाइन में कोई फ्लॉ हो या कंस्ट्रक्शन में कोई कमी रही हो या उसमें आज के दिन कोई दुरुस्त करने की आवश्यकता हो तो उस काम को तुरंत रेलवे टेकअप करेगा मिशन मोड में, जिससे और सुरक्षित हो सके रेल ट्रैवल मुंबई में. इसके अलावा आज मैं धन्यवाद देना चाहूंगा मुंबई के हमारे सभी यात्रियों का और मीडिया के बंधुओं का, जिन्होंने संयम भी रखा, कोऑपरेशन भी दी रेलवेज को, और असुविधा होने के बावजूद रेलवेज और रेलवे के काम को सुविधाजनक और तेज गति से होने दिया, जिससे एक हार्बर लाइन शुरू हो गई है. बाकी मैंने कहा तीन लाइन शाम तक शुरू हो जाएगी और कल सुबह तक पूरी रेल सर्विस रिस्टोर करने की हम सब चेष्टा कर रहे हैं.
पश्चिम रेल्वेच्या सेवेत असलेले मोटरमॅन चंद्रशेखर सावंत यांनी दाखवलेल्या प्रसंगवधानामुळे काल असंख्य प्रवाशांचे प्राण वाचले. पूल रेल्वे रुळावर कोसळल्याचे पाहून त्यांनी तातडीने ब्रेक दाबून लोकल थांबवली. त्यांच्या या शौर्याची रेल्वेमंत्री piyush goyal यांनी प्रशंसा करून त्यांना पाच लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले.
शकाल?
सात पस्तीसला आली आणि बाकी सगळं पी आर ओ सांगतो. पी आर ओ आमचे आहेत.
पण काय झालं सर जेव्हा अ, तुम्ही बघितलं ब्रिज कोसळते?
नाही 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 कोसळ जस्ट माझ्यासमोरच कोसळला आहे.
अच्छा.
हां, जस्ट म्हणजे कोसळता तयारी स्टार्ट झालेली कोसळायची आणि इमर्जन्सी ब्रेक मारला, गाडी उभी आली.
पण इमर्जन्सी ब्रेकमुळे जास्त धक्का लागला वगैरे कसं काही
तुम
नाही, धक्का नाही लागणार, ब्रेक त्याच्यासाठीच दिला आहे.
नाही?
सर, अंधेरीवरूनच गाडी अ, सु- तुमची जाणार होती का पुढे?
नाही नाही, बोरिवलीहून आली, बोरिवली सोडली, बोरिवली सोडली.
अच्छा, बोरिवलीवरून आलेली. ओके. आणि नंतर मग प्रवाशांना आपण काय केलं, त्यांना जायला सांगितलं उतरून?
नाही, प्रवाशांना नंतर सांगितलं, ते गार्ड गार्ड हे अनाऊन्समेंट करतो.
मराठवाड्यात जेमतेम पावसावर शेतकऱ्यांनी काही जिल्ह्यात पेरण्या केल्या आहेत आणि बरेचसे जिल्हे हे जून संपला तरीही मोठ्या समाधानकारक पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. ज्यांनी अपुऱ्या पावसावर पेरण्या केल्या आहेत अशा शेतकरी राजासमोर आपली पिके कशी जगवावी हा य-, हा यक्ष प्रश्न निर्माण झालाय. हवामान विभागानं सत्तावीस व अठ्ठावीस जून रोजी मराठवाड्यात अट-, अतिवृष्टी होईल असं भाकीत केलं आणि हवामान खात्याच्या या भ-, भरवशावर मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी कोरड्या जमिनीत पेरण्या उर-, उरकल्या, परंतु पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यात चिंतेचे वातावरण बघायला मिळत आहे. राज्यात कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पेरण्या योग पाऊस पडला, परंतु गेल्या चार पाच दिवसांपासून पावसानं दांडी मारल्यानं मराठवाड्यासह संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यात नभाग, नभात ढग नाहीत, परंतु मनात चिंतेचे ढग नक्कीच निर्माण झाले.
आठ जिल्ह्यापैकी सहा जिल्ह्यामध्ये अपेक्षित सरासरी जरी पावसानं ओलांडलेली असली तरीही औरंगाबाद असेल, जालना असेल, या दोन जिल्ह्यामध्ये पिकाच्या पेरणीयोग्य सुद्धा पाऊस पडलेला नाही. सत्तावीस आणि अठ्ठावीस जून रोजी मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी होईल खरं तर असं हवामान खात्याने सांगितलं होतं, परंतु हा आठवडा झालेला आहे, पावसानं दांडी मारलेली आहे, पाऊस येण्याचं परतीचं नाव घेत नाही आहे. आणि जर आपण या पिकांकडे जर बघितलं तर या पिकांकडे आपण जर बघितलं तर येत्या दोन दिवसामध्ये समाधानकारक पाऊस पडला नाही तर शेतकऱ्यांना दुबार पेरणीच्या संकटांना सामोरं जावं लागणार आहे. अशीच परिस्थिती जर आपण औरंगाबादचा विशेष विचार केला तर औरंगाबादमध्ये आत्तापर्यंत सरासरीच्या फक्त तेरा टक्के इतका पाऊस झालेला आहे आणि हा जो पाऊस झालेला आहे तो पिकां पिकांसाठी तरी लागवड केलेल्या पिकांसाठी योग्य नाही.
सर्वसामान्य नागरिक महागाईने भरडला जात असतानाच महानिर्मिती आणि महापारेषण या दोन वीज कंपन्यांनी राज्य व राज्य व वीज नियामक आयोगाकडे वीज दरवाढ आणि वीज वाहनासाठी तब्बल दोन लाख पाचशे बत्तीस कोटी रुपयांची दरवाढ मागितली आहे. आयोगाच्या मंजुरीनंतर याबाबत अधिकृत निर्णय होईल. त्यामुळे लवकरच सर्वसामान्यांच्या खिशाला वीज दरवाढीची नवी कात्री लागणार आहे. मुलं चोरी किंवा जनावरांच्या वाहतुकीच्या संशयावरून जमावाकडून होणाऱ्या हल्ल्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होते. या घटनांवर सर्वोच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. जमावाकडून होणारा हल्ला हा गुन्हाच आहे आणि त्यामागील उद्देश कोणता होता हे महत्त्वाचं नाहीये. हा कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा आहे आणि त्याची जबाबदारी संबंधित राज्यांची आहे, असं स्पष्ट मत न्यायालयाने व्यक्त केलं. शेळ्या मेंढ्या पालनाला प्रोत्साहन मिळावे आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर पडावी यासाठी राज्य शासनाने शेळी मेंढी निर्यातीचा उपक्रम हाती घेतला होता. मात्र जैन समाजातील काही संघटनांनी ऐन वेळेवर आक्षेप घेतल्याने शासनाने सदर उपक्रमच बंद केला. त्यामुळे धनगर समाजासह शेळी पालन करणाऱ्या संपूर्ण शेतकऱ्यांनाही नुकसान झाले. परिणामी जैन समाजातील त्या संघटनांविरुद्ध धनगर समाजाने तीव्र संताप व्यक्त केला असून येत्या नऊ जुलै रोजी विदर्भस्तरीय राहुटी आंदोलनाचा इशारा दिला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या पॅनलला दारुण पराभव पत्करावा लागलाय. भाजपाच्या सहकार मंत्र्यांना त्यांची जागा दाखवण्यात भाजपाच्याच पालकमंत्र्यांना यश आले. भारतीय जनता पार्टीचे दोन देशमुख मंत्री एकमेकांविरोधात या या निवडणुकीनिमित्ताने भिडले होते आणि काँग्रेसच्या पाठिंब्याने शिवसेना आणि भाजपाच्या सदस्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत जागा मिळवण्यात यश मिळवल्याचे प्राथमिक कलावरून स्पष्ट झाले.
कोल्हापुरातील पंचगंगा नदीचं प्रदूषण दिवसेंदिवस वाढत असल्याने ते रोखण्यात अपयशी ठरलेल्या कोल्हापूर महापालिकेचे आयुक्त, इचलकरंजी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांची पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी चांगलीच खरडपट्टी केली आहे. येत्या पंधरा दिवसात हे प्रदूषण रोखलं नाही तर गुन्हे दाखल करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत.
बत्तीस वर्ष पंचगंगा प्रदूषणाच्या प्रश्नावरती काम करतोय. आंदोलक, कार्यकर्ता, अभ्यासक आणि आता मुंबई उच्च न्यायालयानं नेमलेल्या नियुक्त समितीचा सदस्य आहे. मी एक जबाबदार घटक आहे. माझ्याकडून जी माहिती संबंधित मंत्री महोदय आणि वरिष्ठ अधिकारी जे मुंबईतून आले होते त्यांच्यापर्यंत जाईल आणि आपल्याला काम लागेल, किंवा कदाचित ही सगळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी जे होते हे कारखानदारांच्याकडून किंवा जे प्रदूषण करणारे घटक आहेत त्यांच्याबरोबर मॅनेज झालेली होती. आज आज मी मिटिंगला मला मिटिंगला पत्र दिलेलं नव्हतं. मी विचारणा केली, तुम्हाला बोलवता येणार नाही कारण मुंबईतून आम्हाला आदेश आहेत असं सांगितलं. त्याच्यानंतर मी थेट मंत्र्यांशी संपर्क साधला आणि मंत्री महोदयांनी मात्र मला असं सांगितलं की तुझ्याशी मी बोलल्याशिवाय जाणार नाही आणि तुला भेटणार आहे, कुठल्या वेळेस तू मिटिंगला यायचं आहेस, हे सांगितल्यामुळे मी मिटिंगला येऊ शकलो. पण त्या दरम्यान शाहूपुरी पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं आणि शाहूपुरी पोलीस स्टेशनमधून उदय गायकवाड, दिलीप देसाई ही मंडळी मिटिंगमध्ये व्यत्यय आणणार आहेत, त्यांना येऊ देऊ नका अशा पद्धतीची रचना करण्यात आली होती. प्रदूषण रोखण्याचं काम बाजूला ठेवणं आणि त्याच्यापेक्षा जास्त गंभीर की जे कारखानदार प्रदूषण करतायत त्यांच्या बाजूनही ही रचना काम करते हे आज स्पष्ट झालं आणि हे आम्ही निदर्शनाला पण आणून दिलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आज कॅन्सरग्रस्त आहेत, मोठ्या प्रमाणात हजार्डस वेस्ट ज्याला म्हणता येईल, जे घातक आहे, जे जमिनीवरती पण सोडायला परवानगी नाही, ते आज नदीमध्ये यायला लागलंय. ही गोष्ट निदर्शनाला आणून दिलेली आहे. कत्तलखान्यासाठी सुविधा नाही आहे, घनकचऱ्याचा प्रश्न गंभीर आहे, जैववैद्यकीय कचरा गेले चार दिवस पडून आहे. ह्या सगळ्या प्रश्नांना आज या ठिकाणी पालकमंत्री महोदयांच्या समोर मांडलेला आहे. त्यांनी दोन महिन्यामध्ये मी कारवाया करेन असं दिलेलं आहे.
पंचगंगा प्रदूषण रोखण्यासाठी आम्ही गेली बावीस वर्ष रस्त्यावर आंदोलनं केली, अधिकाऱ्यांसमोर व्यथा मांडल्या, किंबहुना यामध्ये पुढे जाऊन माननीय उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवले, जनहित याचिका दार दाखल केली, माननीय उच्च न्यायालयानं संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले, परंतु बावीस वर्षात ही पंचगंगा प्रदूषण रोखण्यात अप अयशस्वी ठरलेले हे अधिकारी. आज पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आम्हाला ह्या बैठकीला रोखण्यासाठी काही अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले आणि तरीसुद्धा आम्ही माननीय मंत्री महोदयांना हे अधिकारी गुंडाळून परत पाठवतील ही आम्हाला आशा होती. म्हणून आम्ही मंत्री महोदयांना सर्व पुराव्यानिशी मंत्र्यांसमोर व्यथा मांडली आणि आज मंत्र्यांनी काही ना काही असो की कायद्याची कारवाई करा, संबंधितांना अटक करा, गुन्हे दाखल करा, ह्या ज्या काही बाबी पुढं आल्या त्यामुळं काहीतरी आशा पल्लवित झालेल्या आहेत.
फॉरेन डेलिगेट्स आलेला आहे फॉरेनहून आणि एक पथक आलेलं आहे. त्यांची जी फॉरेनची टेक्नॉलॉजी आहे ती देखील आम्ही त्याचं प्रेझेंटेशन मुंबईला पाहिलं सगळ्यांनी, अतिशय चांगलं आहे. म्हणून त्यांची, आयुक्तांची, जिल्हा परिषदेचे सी ओ यांची आता बैठक होईल आज आणि त्या बैठकीच्या माध्यमातून प्रस्ताव तातडीने बनवले जातील. निधी आणण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेणार आहे. आणि म्हणून फॉरेन टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला पंचगंगाचं प्रदूषण गेल्या अनेक वर्षापासूनचं जे आहे ते कसं थांबवता येईल त्या अनुषंगाने देखील माझे प्रयत्न आहेत आणि आजच त्याची बैठक इथं आपण करून देणार आहे. प्रेझेंटेशन बघितल्यानंतर तुम्हाला कळेल ते कसं सांगणार तोंडात. आव्हान माननीय मुख्यमंत्र्यांनी देणार आहे. शेवटी.
बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. पाहत रहा फक्त Maharashtra One.